मित्रांनो, एवढं काही विद्यार्थ्यांनी शेवटच्या 2 दिवसामध्ये मनावर घेतलं आणि जो पाठीमागे आपण 2 दिवसापूर्वी आकडा पाहिलेला होता तर कित्येक पटीने मित्रांनो या ठिकाणी जास्त फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. ठीक आहे, शेवटच्या 2 दिवसामध्ये कोणता आकडा आहे लिपिकसाठी, कोणता आकडा शेवटी या ठिकाणी किती फॉर्म आलेले आहेत लिपिकसाठी, शिपाईसाठी, ड्रायव्हरसाठी, A to Z माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. परंतु आता जबाबदारी मित्रांनो तुमची पण वाढली, माझी पण वाढली. मला जास्त या ठिकाणी आता मित्रांनो काळजी या विद्यार्थ्यांची करायची आहे जे विद्यार्थी या ठिकाणी जॉब करतायत, ज्या विद्यार्थिनी गृहिणी आहेत, म्हणजे सगळं घर संसार सांभाळून अभ्यास करतायत, जे विद्यार्थी सकाळी 10 ते 5 जॉब करतायत आणि मग अभ्यासाला वेळ काढतायत, कारण सक्सेस तर दोन्हीला पण व्हायचं आहे. एक म्हणजे फुल टाईम अभ्यास करणारे, फुल टाईम अभ्यास करणारे आता जास्त अभ्यास करून कसंही रिकवर करतील एवढी स्पर्धा, ओके. परंतु सक्सेस तर दोघांना पण व्हायचं आहे, फॉर्म तर दोघांनी पण भरला आहे, म्हणजे सक्सेस तर दोघांना पण व्हायचं आहे. त्यामुळे याही विद्यार्थ्यांना मित्रांनो आपल्याला काही करून आपल्या ह्या प्रवाहामधून मागे पडता कामा नये यासाठी मी आता तगडी प्लॅनिंग केलेली आहे. ती प्लॅनिंग पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं दोन्ही विद्यार्थ्यांनी, यांनी सुद्धा आणि यांनी सुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अगोदर आपण आकडा बघूया मित्रांनो, ठीक आहे, आकडा बघूया आणि त्यानंतर मी काय प्लॅनिंग केलेलं आहे आपण पाहूया. आणि तुम्हाला माहिती माझं प्लॅनिंग कधी वाया मित्रांनो गेलेलं नाही आणि यावर्षी तर बिलकुल पण जाणार नाही, कारण पाठीमागच्या वर्षी आपण या ठिकाणी जर बघितलं तर हे जे काय अभिप्राय आहे ते बोलके आहेत मित्रांनो. मेहनतीशिवाय कुठलाही या ठिकाणी असा अभिप्राय येत नसतो, फक्त बोलबच्चन करून काहीच होत नसतं. तुम्हालाही मेहनत घ्यावी लागते, मलाही घ्यावी लागते. त्यावेळेस कुठेही अशा अभिप्राय येतात की सर माझं नाव या ठिकाणी शिपाई भरती धुळे जिल्ह्यामधून या ठिकाणी सिलेक्ट झालेलो आहे मी, आणि ही त्याचे या ठिकाणी डायरेक्ट सिलेक्शन लिस्टमधलं हे नाव, ओके, हे आपल्याला या ठिकाणी पाठवलेलं आहे मित्रांनो परेश पवार यांनी. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं असे कित्येक अभिप्राय या ठिकाणी आपल्याला पाहता येतील. या ठिकाणी पुण्यातून रँक 153 महेश मोरे यांनी मिळवलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं आपले विद्यार्थी शीतल यांनी जर बघितलं तर तुमच्या नोट्सनी भरपूर मदत झाली आणि नागपूर डिस्ट्रिक्टमधून या ठिकाणी काय झालं, लिपिकचा पेपर यांनी क्रॅक केला, जसं की तर डायरेक्ट त्यांचे सिलेक्शन लिस्ट मार्क वगैरे, म्हणजे असे कित्येक अभिप्राय या ठिकाणी आपल्याला दाखवण्यासारखे आहेत की सर माझं या ठिकाणी काय झालं, सिलेक्शन झालं, माझं या ठिकाणी नाव आलं आणि आपल्या नोट्सचा फायदा झाला. म्हणजे हे जे काही क्वालिटी कंटेंट आपण देत असतो, ठीक आहे, हे जे काही क्वालिटी कंटेंट देत असतो आणि त्यानंतर तुम्ही या ठिकाणी या पद्धतीने जे अभिप्राय देता ते मित्रांनो या ठिकाणी आपण जी काय या ठिकाणी नियोजन जी काय सगळी फिल्डिंग लावलेली असते ती महत्त्वाची असते. परंतु आता यावर्षी आपल्याला मित्रांनो काहीतरी वेगळं करावं लागणार आहे. काहीतरी वेगळं म्हणजे त्याचं मी नियोजन कालच तुम्हाला लाईव्ह क्लासमध्ये पण सांगितलं मी काय केलेलं आहे आणि आता त्यावरती विशेष भर देण्याची गरज आपल्याला पडणार आहे. कारण काय झालं मित्रांनो, हे म्हणजे आपण म्हणजे असं मनामध्ये कधी वाटलं नव्हतं की इतके फॉर्म येतील, ठीक आहे. मग आपण जर या ठिकाणी बघितलं तर काय या ठिकाणी आकडा सांगतोय मित्रांनो, आज जी मी या ठिकाणी विद्यार्थ्यांशी चर्चा केली तर त्यावरून, आणि तुम्ही सुद्धा शेवटी शेवटी जर फॉर्म शेवटच्या क्षणाला भरला असेल तर तो सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचा आहे. तर बघा लिपिकचा आकडा जो या ठिकाणी मला समजला, ठीक आहे, लिपिकचा जो आकडा मला समजलेला आहे तर तो आकडा मित्रांनो क्लर्कसाठी तर तो गेलेला आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर तो आकडा 1,60,000चा या ठिकाणी काय झालेला आहे, नंबर पार केलेला आहे. 1,60,000चा काय झालेला आहे मित्रांनो, तर 1,60,000चा आकडा काय झालेला आहे, तो पार झालेला आहे. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे लिपिक पदाच्या जागेसाठी, ओके, ज्याला की 1300 प्लस जागा आहेत, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. शिपाई पदाचा जर आपण या ठिकाणी आकडा बघितला तर शिपाई पदाचा आकडा मित्रांनो म्हणजे 1,91,000 समथिंग होता, परंतु तो मला थोडासा अगोदरच समजला होता. तिथून पुढे अजून 3-4 तास वेळ होता फॉर्म भरायला, म्हणजे आपण या ठिकाणी त्याला म्हणू शकता की 2 लाख सहज या ठिकाणी त्याला क्रॉस केलेलं आहे. किती? 2 लाख. म्हणजे हे जर बघितलं तर शिपाई पदासाठी हा आकडा या ठिकाणी दाखवतो आहे. आणि चालक म्हणजे ड्रायव्हरचा जर आकडा बघितला तर हा ड्रायव्हरचा आकडा मित्रांनो 22,000 प्लस या ठिकाणी क्रॉस झालेला मला समजला. किती? 22,000 प्लस क्रॉस झालेला मला समजला. म्हणजे ओव्हरऑल जर आपण या ठिकाणी बघितलं तर जवळपास 2300 जागा होत्या. किती जागा होत्या मित्रांनो सगळ्या मिळून? तर एक 2300 प्लस जागा होत्या. आणि आपण जर हे सगळं आपण आकडा बघितला तर हे 2 लाख, 3 लाख, 3.5 लाख, ठीक आहे. म्हणजे इथं जर बघितलं तर जवळपास मित्रांनो 3.75 लाखाच्या घरामध्ये काय झालेलं आहे, हे आकडा आपला पोहोचलेला आहे. मग आता आपण मूळ मुद्द्यावर येऊ. आता घाबरायचं बिलकुल नाही, कारण हे फॉर्म भरणारे मित्रांनो शेवटच्या दिवसामध्ये एवढी गर्दी करतात, विचार करा, म्हणजे त्यांचं इंटेन्शन काय नव्हतं, परंतु एक मोटिवेट झालेले बरेच विद्यार्थी असतात, बरेच विद्यार्थ्यांचे घरच्यांनी फॉर्म भरलेले असतात, बरेच विद्यार्थ्यांना सहज आपला फॉर्म भरायचा म्हणून भरलेला असतो. त्यामुळे यामध्ये हौशे नवशे गवशे पण भरपूर असतात. पण आपण कसं असतं, हे आपले प्रतिस्पर्धी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे कधीही कोणाला कमी लेखायचं नाही, ठीक आहे. आपल्या प्रतिस्पर्ध्याला कधी कमी लेखायचं नाही, हे महत्त्वाचं. म्हणजे युद्ध जिंकण्याचं पहिलं आणि महत्त्वाचं सूत्र सांगितलं जातं योद्ध्यांकडून, ठीक आहे. ज्यांनी या ठिकाणी युद्ध जिंकलेले असतात त्यांनी पहिलं सूत्र सांगितलं की आपल्या शत्रूला कधीच कमी लेखायचं नाही, हे महत्त्वाचं. आपण शत्रू नाहीच, परंतु प्रतिस्पर्धी, तो हरला तर तुम्ही जिंकणार आहे, हे लक्षात ठेवा. ओके, इथंच कॉम्पिटिशन, त्याला तर स्पर्धा म्हणतात. त्यामुळं इथं म्हणायचं नाही की तो माझा मित्र, मी त्याला शत्रू कसा म्हणू, शत्रू म्हणायचं नाही. फक्त हे आपले काय आहे, युद्ध आहे. मग युद्धामध्ये जर आपण समोरच्याला नाही हरवलं तर तो आपल्याला हरवेल, हे लक्षात ठेवायचं. मग आता मी काय या ठिकाणी तुमच्यासाठी प्लॅनिंग केलेली आहे मित्रांनो, आता हे जे काय अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे ज्यांना वेळ कमी भेटतोय अभ्यासाला, गृहिणी आहेत, जॉब करून अभ्यास करणारे आहेत, तर वेगळं मित्रांनो जे काय आपण डिटेल बॅच दिलेले आहे हे सर्वसामान्य लोकांसाठी आहे. म्हणजे ज्यांना खूप वेळ आहे अभ्यासाला तर ते बिंदास करू शकता, सगळे व्हिडिओ लेक्चर पाहू शकता. जवळपास 300 पेक्षा जास्त व्हिडिओ लेक्चर यामध्ये आहेत, नोट्स आहेत सगळ्या विषयानुसार, हे तुम्ही पाहू शकता. तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्हाला दिवसभर अभ्यास आहे की अभ्यासच आहे. ओके, तुम्हाला काय कोणी डिस्टर्ब करणार नाही, काय नाही काय नाही. त्यामुळे तुम्ही बिंदास चालू राहू द्या, तुम्हाला इथं कुठेही डिस्टर्ब नाही. तुमचा तुमचा यामध्ये अभ्यास एकदम परफेक्ट होऊन जाईल, यामध्ये काय तीळ मात्र शंका नाही. प्रश्न पडलेला आहे मित्रांनो की ज्यांना वेळ कमी भेटतो त्यांच्यासाठी काय आहे योगदान. ओके, मग आता हे 240 फी तर आपण सर्वांनी भरलेले आहे. मग यामध्ये मी तुमच्याकडून काही एक्स्ट्रा घेणार नाही, ठीक आहे. पुढील 24 तासासाठी मित्रांनो ही ऑफर आपली कंटिन्यू आहे, यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. परंतु ज्यांना अभ्यासाला वेळ कमी भेटतो त्यांना यामध्येच मी काय करतोय की तुम्ही हे पहा, व्हिडिओ लेक्चर पहा, नका पाहू, कारण वेळ तुम्हाला कमी भेटतो. इन मीन तुम्ही 2-3 तास दिवसातला अभ्यास काढताय. नोट्स तुम्ही ह्या डिटेलमध्ये वाचा न वाचा, तुम्ही फक्त दोनच काम करायचे. काय करायचं, यामध्ये मी तुम्हाला सगळ्या मिळून 200 प्लस प्रश्नपत्रिका देते. ओके, आतापर्यंत या ठिकाणी 200चा आकडा पार झाला. बघा 200 प्लस प्रश्नपत्रिका हे तर करायचेच आणि सोबतीला मी तुम्हाला प्रश्नपत्रिका प्लस तुम्हाला मी सोबतीला काय देतोय मित्रांनो, प्लस मी तुम्हाला एक short and smart notes. Okay, त्याला आपण काय करूया, short and smart notes. Okay, smart and short notes काय करतो यामध्येच प्रोव्हाइड करतोय. मग तुम्ही काय करायचं, फक्त ज्यांना वेळ कमी राहतोय त्यांनी काय करायचं, या प्रश्नपत्रिका करायच्या आणि हे जे काय मी तुम्हाला स्मार्ट नोट्स देतोय म्हणजे त्याच ताकदीच्या नोट्स ह्या सगळं वाचून जे तुम्हाला त्यामधून भेटणार आहे गाभा गाभा. जसं की आपण या ठिकाणी दुधापासून काय करतो मित्रांनो, त्याचं अगदी लोणी काढतो आहे, त्याचं एक जे आपण त्याचं जे साय म्हणू ते सगळं जे आहे मित्रांनो, तर ते यामध्ये सगळं मी समावेश करण्याचा आता म्हणजे फायनलला. ओके, तुम्हाला या ठिकाणी आतापर्यंत व्हिडिओ बनवेपर्यंत तुम्हाला ते भेटून पण जाईल हे लक्षात ठेवा. तर ते तुम्हाला या ठिकाणी काय होणार आहे, सगळं टू the point देतोय. त्यामुळं हे सगळा फापट पसारा करायचा, ह्याला फापट पसारा एवढ्यासाठी म्हणतो की तुमच्याकडे वेळ आहे म्हणून तुम्ही करताय, परंतु जे विद्यार्थी या ठिकाणी जॉब करतात, ज्या गृहिणी आहेत, सगळं मुलं बाळं सगळा घरातला संसार हे सगळं सांभाळून इनमिन थोडा तास काही अभ्यास करतात, तर त्यांना कसा फायदा होईल, तर त्या दृष्टीने मी याच फीमध्ये, हो मित्रांनो, पुढील आपण 12 तासासाठी ऑफर चालू ठेवतो आहे. ओके, त्यानंतर जर तुम्ही ॲडमिशन घेत असाल तर एकदा मला कॉल करा की सर ही ऑफर चालू आहे किंवा नाही. आणि आता जर तुम्ही व्हिडिओ टाकल्याच्या वेळेपासून पुढं 12 तास जर ॲडमिशन घेत असाल तर बिंदास काय करायचं, फक्त 240, हो मित्रांनो फक्त 240 काय करायचं आहे, 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड केलं जाईल. तुम्हाला सगळ्या शॉर्ट नोट्स, स्मार्ट नोट्स, प्रश्नपत्रिका, व्हिडिओ लेक्चर आणि हे सगळे डिटेल हे सगळं भेटणार आहे. परंतु मी तुम्हाला सांगितले लक्षात ठेवायचं, सगळं डिटेलमध्ये कोणी करायचं तर जे अभ्यास फुल टाईम करतात त्यांनी करायचं. आणि ज्या गृहिणी आहेत, ज्या जॉब करून किंवा जे असे बांधव आहेत आपले, तर जे जॉब करून संसार सांभाळून जॉब करतात 10 ते 5 आणि परत अभ्यासाला वेळ काढतात, त्या सगळ्या थकलेल्या त्या सगळ्या दिवसभरच्या मेहनतीनंतर पुन्हा जोश आणतात, पुन्हा अभ्यासासाठी तेवढंच माइंड फ्रेश करतात आणि मग अभ्यास करतात. तर त्यांनी काय करायचं आहे, बिलकुल खचून जायचं नाही. आपण याच फीमध्ये तुम्हाला काय करतो मित्रांनो, स्मार्ट नोट्स देतोय. प्रत्येक विषयाच्या असतील त्यामध्ये प्रत्येक विषयाच्या स्मार्ट नोट्स अगदी कमी वेळामध्ये तुमचा अभ्यास कव्हर होण्यासाठी मित्रांनो ते एक शस्त्र आहे. तर ते तुम्ही काय करायचं, शेवटच्या दिवसामध्ये ही जी काही स्पर्धा आहे ती टॅकल करण्यासाठी तुम्ही ते वापरायचं आहे. त्यामुळे तुम्ही बिलकुल खचून जाऊ नका. सगळं काही मित्रांनो प्रॉपर तुम्हाला यामध्ये आपण देण्याचा प्रयत्न करतोय. तुमच्या प्रत्येक समस्येवरती सोल्युशन आपण याच बॅचमध्ये देण्याचा प्रयत्न करतो आहे. तुम्हाला काही शंका विचारावं वाटल्या तर 7248930176 या नंबरला तुम्ही काय करा, कॉल देखील करू शकता, व्हॉट्सअप देखील करू शकता.
जर तुम्ही 12 तासामध्ये जर तुम्ही ॲडमिशन घेऊ इच्छित असाल तर फी तेवढीच फक्त 240 असणार आहे. त्यानंतर मित्रांनो फी या ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही नंतर एकदा मला विचारा, कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा की फी वाढलेली आहे की तेवढीच आहे आणि त्यानंतर मग ॲडमिशन घ्या. मग कसं घ्यायचं आहे तर फक्त 240 या नंबरला 7248930176 तर या नंबरला काय करायचं, फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवलं की तुम्हाला PDF notes भेटतात, व्हिडिओ लेक्चर भेटतात आणि प्रश्नपत्रिकासुद्धा या ठिकाणी भेटून जातात. याच्या पलीकडे काहीच करायची गरज पडत नाही. आपल्याला जर या ठिकाणी लिस्टमध्ये नाव आणायचं असेल, फायनल लिस्टमध्ये नाव आणायचं असेल तर बस एवढं या ठिकाणी सफिशियंट आहे, याच्या पलीकडे काही करायचं नाही. हा मी तुम्हाला या ठिकाणी काय करतोय विश्वास देतो आणि या ठिकाणी थांबतो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. मोफतसुद्धा भरपूर लेक्चर आपण दिलेले आहेत यूट्यूबला आपल्या EXAMWADI चॅनलवरती, तिथं पण पहा. नोट्स पण भरपूर मोफतसुद्धा दिलेले आहेत आपल्या EXAMWADI टेलिग्रामला, तिथंसुद्धा पहा. आणि ह्या ऑफरचा तर आवर्जून आपण लाभ घ्यायचाच आहे. धन्यवाद.